लोकसभा निवडणुकीसाठी गेल्या महिनाभरापासून राबणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे पक्षाच्या आणि उमेदवारांच्या कार्यालयामध्ये दिवसरात्र वर्दळ होती. कालच्या मतदानानंतर सर्व पक्षांच्या आणि उमेदवारांच्या कार्यालयात शुकशुकाट होता.
देशाचे कारभारी ठरवणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीतील मतदानासाठीचा सर्वात मोठा तिसरा टप्पा काल पार पडला. या निवडणुकीत आपलाच उमेदवार निवडून यावा यासाठी रिंगणात उतरलेल्या पक्षांनी सर्व पातळ्यांवर तयारी केली. प्रचारसभा, पदयात्रा यांसह मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठीच्या सर्व यंत्रणांच्या नियंत्रणांसाठी पक्षांच्या कार्यालयांच्या जोडीला तात्पुरत्या स्वरूपात प्रचार कार्यालयंसुद्धा सुरू करण्यात आली होती. गेल्या महिनाभरापासून खास करून उमेदवारी अर्ज दाखल झाल्यापासून ही प्रचार कार्यालयं कार्यकर्त्यांची ऊर्जास्थानं होती. काल मतदान झालं आणि आज ही कार्यालयं ओस पडली. निवडणुकीच्या काळात पायाला भिंगरी बांधून फिरलेले कार्यकर्ते मतदानानंतर विश्रांतीवर गेल्यामुळं कार्यालयाच्या परिसरात शुकशुकाट जाणवत होता. निकालासाठी आता महिनाभराचा कालावधी असल्यामुळं तात्पुरती प्रचार कार्यालयं कदाचित बंद केली जातील, पण पक्षांच्या कार्यालयात सुद्धा पुढचे काही दिवस कार्यकर्त्यांची गर्दी दिसण्याची शक्यता कमीच आहे. निकालानंतर ही कार्यालयं पुन्हा भरतील विजयी उमेदवारांच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी आणि पराभूत उमेदवाराच्या अपयशाचं चिंतन करण्यासाठी. काहीही असलं तरी कार्यकर्त्यांशिवाय कार्यालयांना शोभा नाही, हेच खरं, मग पक्ष आणि उमेदवार कुठलाही असो.